आरोग्यमंत्री rajesh tope यांनी काल पत्रकार परिषदेत कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या संदर्भातला अंदाज वर्तवलेला आहे. जुलै किंवा ऑगस्टमध्ये ही तिसरी लाट येईल असा अंदाज आहे. तेव्हा जिल्ह्यांमध्ये ऑक्सिजन उपलब्ध होत नाही हे ऐकून घेतलं जाणार नाही, तेव्हा तशी तयारी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना दिलेले आहेत. राज्यातल्या लॉकडाऊन संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ब्रेक the chain अंतर्गत असलेले निर्बंध राज्यामध्ये आता वाढवण्यात आलेले आहेत. आणखी 15 दिवस राज्यात सध्या असलेले निर्बंध कायम ठेवण्यात आलेले आहेत. मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी आज या संदर्भातले आदेश जारी केले. त्यानुसार 15 मे रोजी सकाळी 7 वाजेपर्यंत संचारबंदीसह आता लागू असलेले सर्व निर्बंध कायम राहणार आहेत. निर्बंधांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन आरोग्यमंत्री rajesh tope यांनी केलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री नामदार श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आत्ताच आमच्या आरोग्य विभाग आणि राज्याचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व विभागीय आयुक्त, महत्त्वाचे सर्व कोविडशी संबंधित सेक्रेटरीज, संबंधित मंत्री यांच्याबरोबर आत्ताच VC घेतली. त्यातला सगळ्यात महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे नोटिफिकेशनवर सही झाली आणि 1 मे पासून 15 मे पर्यंत एक्सटेन्शन लॉकडाऊनला देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे जी सध्याची स्थिती आहे ती आणखीन 15 दिवस आपल्याला ठेवावी लागेल,
राज्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यताही आरोग्यमंत्र्यांनी वर्तवली आहे.
जी कदाचित एपिडेमिओलॉजिस्टच्या अनुषंगाने जुलै ऑगस्टमध्ये अपेक्षित आहे. त्याच्या अगोदर आपण सर्वच पद्धतीनं आपण परिपूर्ण असलो पाहिजे ऑक्सिजनमध्ये. ऑक्सिजन नाही हे तिसऱ्या वेवच्या अगोदर अजिबात ऐकून घेतलं जाणार नाही, असा इशारा खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या बैठकीत दिलेला आहे. मग त्यामध्ये आपण स्वयंपूर्ण आपण असलो पाहिजे.